हे नियोजन कसं चाललंय? त्यांनी सांगितलं आमच्या गोदाकाठी 100 किती गाव आहे? 23 गाव आहे. या सर्व गावातल्या लोकांनी काय केलं, याचा खर्च उचललेला आहे. बरेचसे मराठा समाजामध्ये सुद्धा काही असे लोक आहे की ते म्हणतात आम्ही 50 लाख देतोय, कोणी म्हणतं 1 कोटी देतोय, कोणी म्हणतं 2 कोटी देतोय. जरांगे पाटलाने सांगितलं पैसे कमी पडले तर मी ज्या घरी राहत होते घर विका, पण कोणाचा रुपया घेऊ नका महाराज. हा, आणि अशी जर सर्वांनी एकी केली ना महाराज, <laughs> महाराष्ट्र सरकार काय घेऊन बसले हो, केंद्र सरकार सुद्धा लाळ घोटत आपल्या दारातील एवढी ताकद आपल्या एकीची आहे महाराज. मी पाठीमागे इथं आलो, ज्यावेळेस भेटण्यासाठी आलो त्यावेळेस मी सांगितलं, अरे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या विरोधात शेती विधेयक कायदा या केंद्र सरकारने पारित केला तर कमीत कमी 16 महिने त्या पंजाबच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. त्याच्यामध्ये 100-200 शेतकरी मरणही पावले. 16 महिने आंदोलन केल्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा शेती विधेयक जो कायदा आहे तो कायदा मागं घ्यावा लागला. तर आरक्षण आपला एकदम छोटा मुद्दा आहे महाराज, मलाही माहिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे. चांगल्या वकिलांशी माझं बोलणं झालं की ते म्हणतात थोडंफार त्याच्यात जेमतेम आहे, पण यांनी ठरवल्यावर हे काय करू शकत नाही महाराज. अरे सगळं महाराष्ट्र झोपेल असताना हे जर शपथविधी घेऊ शकतात, घेतलीच ना महाराजांनी रविवारच्या दिवशी ते बी जर सगळं ही वस्तुस्थिती आहे, जर सर्व महाराष्ट्र झोपेल असताना हे शपथविधी घेऊ शकतात, सगळं काही करू शकतात महाराज. यांनी ठरवलं ना <laughs> ते बापाचे नाव सुद्धा बदलू शकतात महाराज, एवढे हलकट लोक आहे. यांच्या सत्तेसाठी जर हे बापाला सोडायला तयार आहे तर आम्ही काही दुसऱ्याच्या दुर्डीतली भाकरी नाही मागत, आणि आम्हाला काही आरक्षण तांदळासाठी आणि गव्हासाठी नाही लागत. खानदानी पाटील लोक आहे आम्ही. कोण आहे? आम्ही लोकांना काम देणारे लोक आहोत. आम्ही कोण आहोत? लोकांना काम देणारे लोक आहोत.